कायिक, वाचिक, मानसिक तीन प्रकारचे तप आहे. असं जो तप करतो त्यांचं जीवन धन्य आहे. आणि जपानं, तपानं, अनुष्ठानानं काय होतं? तपसे चमके आत्मा माया का मल धोय. जो नेहमी राहणारा आत्मा आहे, जो मायेमुळं मलिन होतो, आत्मा सो परमात्मा असं जे म्हणतात, भगवंतामध्ये, जीवात्म्यामध्ये आणि परमात्म्यामध्ये जे अंतर आहे ते सर्व निघून जातं आणि जीवात्मा आणि परमात्मा एक होऊन जातात. कशामुळं? जपामुळं, तपामुळं, अनुष्ठानामुळं. म्हणून तप का ही जीवन भला जो करे जाने कोय, तपसे चमके आत्मा माया का मल धोय. आणि माया निघून गेली की जीवात्मा परमात्मा स्वरूप होऊन जातो. देव पाहवयासी गेलो तेथे देवच होऊन ठेलो, पाहवयासी गेलो देव तेथे मी स्वयमेव, अशी अनुभूती येते. म्हणून प्रत्येकानं तपश्चर्या केली पाहिजे, तप केलं पाहिजे. हे सर्व जर सृष्टी चालत असेल तर कशामुळं? तपामुळं. तपबल रचई प्रपंच विधाता, तपबल विष्णू सकल जगत्राता, तपबल शंभू करई संहारा, तपबल शेष धरई मही भारा. तपाच्या साह्यानं ब्रह्मदेव सृष्टीची उत्पत्ती करतात. तपाच्या साह्यानंच भगवान विष्णू या सृष्टीचं पालन करतात आणि तपाच्या साह्यानंच रुद्र भगवान संहार करतात. सांगायचं तात्पर्य की उत्पत्ती, स्थिती, लय हे सर्व तपाच्या साह्यानं होतं. सृष्टीचा प्रथम शब्द कोणता असेल तर तो तप आहे. म्हणून प्रत्येकानं तप केलं पाहिजे. या ठिकाणी Someshwaranandgiri महाराजांनी जी साधना केली, तप केलं आणि तप केल्यानंतर या ठिकाणी तपश्चर्याच्या पूर्तीनंतर या ठिकाणी अनुष्ठान झालं होतं. या ठिकाणी कथा झाली होती. या ठिकाणी सकाळच्या ब्रह्ममुहूर्तामध्ये, रात्रीच्या शांत वातावरणामध्ये प्रवचन झाले होते, कीर्तन झाले होते. कशासाठी? की जी तपश्चर्याची जी महिमा आहे ती जगाला कळावी आणि अशा प्रकारे कोणी ना कोणी आणि प्रत्येकानं जप तप अनुष्ठान केलं पाहिजे. हा उद्देश समोर ठेवून धर्मात्मांनी, पुण्यात्मांनी, धर्मात्मांच्या पुण्यात्मांच्या सहयोगानं दरवर्षी या ठिकाणी जपाचं, तपाचं, अनुष्ठानाचं, दानाचं, पुण्याचं जे आयोजन करण्यात आलेलं आहे, उद्देश हा आहे की आपलं धन, तन, मन आणि वाणी पवित्र केली झाली पाहिजे. जसं त्यावेळेसही सांगितलं किंवा जेव्हा जेव्हा आम्ही या ठिकाणी आलो त्यावेळेस प्रत्येक वेळेस आपल्याला एका गोष्टीचं स्मरण करून दिल्या गेलं की जोपर्यंत आपण जिवंत आहात तोपर्यंत सुखानं, समाधानानं, शांततेनं जीवन जगायचं असेल, दुसऱ्याला देखील सुखा समाधानानं, शांततेनं जीवन जगू द्यायचं असेल, मृत्यूनंतर सद्गतीला, चांगल्या गतीला जायचं असेल, दुर्गतीला म्हणजे पशुच्या, पक्षाच्या, वृक्षाच्या, जीवजंतूच्या गतीला जायचं नसेल तर त्याच्यासाठी आपलं धन, तन, मन आणि वाणी पवित्र केली पाहिजे. लक्षात ठेवायचं की याच्यापैकी एक जरी अपवित्र असेल तर या जगामध्ये सुख आणि परलोकामध्ये सद्गती कधी लाभू शकत नाही. सर्वात पहिलं लक्षात ठेवायचं की नीतीनं, न्यायानं, मर्यादेनं धन कमवून सर्वजन हिताय, सर्वजन सुखाय कार्यासाठी म्हणजे दान धर्मासाठी जो आपल्या धनाचा उपयोग दानासाठी करतो तर दानानं बाकी राहिलेलं आपलं धन पवित्र होतं. साधू संतांच्या, भगवंताच्या, गुरुजनांच्या सेवेनं, आपल्यापेक्षा वयानं ज्ञानानं जे मोठे असतील त्यांच्या सेवेनं, आपले आईवडील जर सदाचरणी असेल, निर्व्यसनी असेल तर त्यांच्या सेवेनं आपलं तन पवित्र होतं. भगवंताच्या चिंतनानं स्मरणानं आपलं मन पवित्र होतं आणि भगवंताचं नाम असेल, श्लोक असेल, दोहा असेल, अभंग असेल तर त्याच्या उच्चारणानं आपली वाणी पवित्र होते. म्हणून आपल्या धनाला, तनाला, मनाला पवित्र, वाणीला देखील पवित्र करावं या पवित्र उद्देशानं या भागातील धर्मात्मांनी, पुण्यात्मांनी, धर्मात्मांच्या पुण्यात्मांच्या सहयोगानं धर्मात्मांनी पुण्यात्मांनी भगवंताच्या कृपा आशीर्वादानं, साधू संतांच्या गुरुजनांच्या आशीर्वादानं या ठिकाणी जे सर्व या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेले उद्देश आहे की आपलं धन तन मन आणि वाणी झाली पाहिजे. आपण देखील सर्व धर्मात्मा पुण्यात्मा या ठिकाणी येऊन बसले आहात. अनेक धर्मात्मा पुण्यात्मा घरदाराची मोहममता सोडून रात्रंदिवस पूर्व सुकृताचा पूर्व अभ्यासाचा दास सद्गुराचा तोची जाणे. ज्यांचं काही पूर्वजन्माचं प्रारब्ध आहे, संचित आहे, या ठिकाणी जप करतायत, तप करतायत, या ठिकाणी अनेक धर्मात्मा पुण्यात्मा दान करतायत, अनेक धर्मात्मा पुण्यात्मा घरदाराची मोहममता सोडून या ठिकाणी सत्संग श्रवण करण्यासाठी येत आहेत, साधू संत येत आहेत. त्या सर्वांच्या पदस्पर्शानं आणि त्यांच्या मुखातून या ठिकाणी जे भगवंताचं नाम, श्लोक, दोहादी उच्चारण केलं जातं, त्याच्यामुळे वातावरण पवित्र झालेले आहे. अशा या वातावरणामध्ये एक दिव्य शक्ती आहे. ती दिव्य शक्ती प्राप्त करण्यासाठी आपणही आपल्या घरदाराची मोहममता सोडून या ठिकाणी आले आहात. तर काय करायचंय? आपल्या धनाला, तनाला, मनालाच नव्हे तर वाणीला देखील पवित्र करण्यासाठी प्रत्येकानं परत एकदा दीर्घ श्वास घ्यायचा आहे, त्याच्यानंतर ओंकाराचं उच्चारण करायचं आहे, त्याच्यानंतर श्लोकाचं, नामाचं, अभंगाचं उच्चारण करायचं आहे की जेणेकरून आपली वाणी देखील पवित्र होऊन जाईल. म्हणून प्रत्येकानं परत एकदा दीर्घ श्वास घ्यायचा आहे, त्याच्यानंतर ओंकाराचं उच्चारण करायचं आहे, त्याच्यानंतर श्लोकाचं, नामाचं, अभंगाचं उच्चारण करायचं आहे. म्हणून प्रत्येकानं परत एकदा दीर्घ श्वास घ्यायचा आहे आणि ओंकाराचं उच्चारण करायचं आहे.
जयंती मंगला काली भद्र काली कपालिनी दुर्गा क्षमा शिवा धात्री स्वाहा स्वधा नमस्तुते। स्वाहा स्वधा नमस्तुते। कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि। भवं भवानी सहितं नमामि। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरः। गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः। तस्मै श्री गुरवे नमः।
तीरथ नहाये एक फल।
तीरथ नहाये एक फल।
तीरथ नहाये एक फल।
तीरथ नहाये एक फल।
साधु मिले फल चार।
साधु मिले फल चार।
सद्गुरु अनंत फल.
सद्गुरु मिले अनंत फल.
कहत कबीर विचार.
कहत कबीर विचार.